नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
विशेष सहाय्य योजनेच्या लाभार्थ्यांना डीबीटीद्वारे होणार अनुदानाचे वितरण. आमोदे नांदगाव तालुक्यातील विशेष सहाय्य अनुदान योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांनी आपले बँक खाते आधार कार्डशी संलग्न करून घ्यावीत, असे आवाहन संजय गांधी निराधार योजनेचे नायब तहसीलदार चेतन कोनकर यांनी केले आहे. विशेष सहाय्य अनुदान योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते आधार कार्डशी संलग्न असणे गरजेचे आहे. यासाठी लाभार्थ्यांच्या बँक खाते हे आधार कार्डशी संलग्न करण्यासाठी विशेष कार्यक्रम राबविण्यात येत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत विशेष सहाय्य अनुदान योजनेतील संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा योजना, निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धपालन निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती योजना तसेच राष्ट्रीय कुटुंब कल्याण योजना आदी योजना अंतर्गत अनुदानाचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांचे अनुदान यापुढे आता डीबीटीच्या माध्यमातून वितरण करण्यात येणार असल्याने लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांचे आपलं बँक खाते आधार कार्डशी संलग्न असणे गरजेचे असून लाभार्थ्यांनी आपल्या बँक खात्याशी आधार कार्ड संलग्न करून घ्यावे, असे आवाहन तहसीलदार चेतन कोनकर यांनी केले आहे. धन्यवाद.